नमस्कार मित्रांनो, Manisha's Talk चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. दीपक तांबोळी लिखित कथा माणुसकीच्या या कथासंग्रहात सुखदुःखाचा शोध घेणाऱ्या काही कथा आपण ऐकत आहोत. चला तर मग आजच्या कथेला सुरुवात करूया. कथेचं नाव आहे ब्लँकेट. साहेब, मी आलो दोन मिनिटात. करंगळी दाखवत माझा ड्रायव्हर प्रकाश गाडीच्या बाहेर पडला. मी बाहेर पाहिलं. दिवस उजाडायला सुरुवात झाली होती. गाडी कितीही आरामदायी असली तरी नागपूर ते नाशिक प्रवास चांगलं शरीर आंबवणारा होता. मी गाडीचं दार उघडून बाहेर आलो. बापरे, काय थंडी होती. मी गाडीतून स्वेटर काढून अंगावर चढवला तर माझी सहजच नजर रस्त्याच्या बाजूला झोपलेल्या काही लोकांवर गेली. बिचारे होते ते कपडे अंगावर लपेटून झोपले होते. एक बाई अंगाभोवती साडी लपेटून झोपली होती, तर तिच्या शेजारी एक पुरुष पोटाशी पाय घेऊन झोपला होता. दोघंही थंडीनं कुडकुडत होते. मला दया आली. मी गाडीतली शाल काढून पुरुषाच्या अंगावर टाकू लागलो. त्यानं डोळे उघडले. बाईच्या अंगावर टाका, बाईकडे बोट दाखवून तो म्हणाला. मी बाईच्या अंगावर शॉल टाकली. तीही बहुधा जागीच असावी. तिनं पटकन शाल तोंडापर्यंत ओढून घेतली. मी त्या माणसासाठी काही मिळतं का ते गाडीत पाहू लागलो. तेवढ्यात प्रकाश आला. प्रकाश, तुझ्याकडे शाल आहे का? मी विचारलं. हो आहे ना साहेब, कशासाठी हवे? अरे, त्या माणसांसाठी हवी, थंडीनं कुडकुडतोय बिचारा. जाऊ द्या ना साहेब, असे लाखो लोक रस्त्यावर थंडीत झोपतात. कितीही लोकांची तुम्ही काळजी घ्याल. तू देतोस की नाही? मी रागानंच त्याला विचारलं. त्यानं मुकाट्यानं शाल दिल्यावर मी त्या माणसांच्या अंगावर टाकली आणि गाडीत बसलो. घरी येऊन मी पप्पांना हा किस्सा सांगितला. त्यांनी मी दाखवलेल्या माणुसकीबद्दल माझी पाठ थोपटली. मग मी त्यांना म्हटलं, पप्पा, या कडाक्याच्या थंडीत रस्त्यावर झोपलेल्या लोकांना आपण काही ब्लँकेट्स द्यायची का? हो चालेल ना, पण अशी किती ब्लँकेट्स देणार? एक एका लाखात जितकी येतील तितकी आपण वाटू. हरकत नाही. मी असं करतो, ज्या संस्था असं काम करतात त्यांना तुझ्याकडे पाठवून देतो, पप्पा उत्तरले. दुपारी ऑफिसमधून दोन तीन जण माझ्याकडे आले. किती डोनेशन देणार आहात साहेब आमच्या संस्थेला? त्यांनी विचारलं. डोनेशन नाही, एका लाखात जितकी ब्लँकेट्स येतील ती घेऊन रस्त्यावर झोपणाऱ्या लोकांना वाटायची आहेत. मी असं म्हणल्यावर त्यांचे डोळे चमकले. चालेल साहेब, पाचशे रुपयाचं एक, अशी दोनशे ब्लँकेट्स येतील त्यात. तुम्ही चेक द्या, आम्ही करतो सगळं अरेंज. मला ब्लँकेट्स घेतल्याची पावती आणि एक ब्लँकेट क्वालिटी बघण्यासाठी पाठवून द्या. ओके साहेब.
असं म्हणून ते निघून गेलेत. दोन दिवसांनी संस्थेचे कार्यकर्ते रस्त्याच्या वर गरिबांवर ब्लँकेट्स पांघरतानाचे फोटो सर्व वर्तमानपत्रात झळकले. बातमीत माझ्या नावाचा साधा उल्लेखही नव्हता. अर्थात मला तशी प्रसिद्धीची हौस नव्हतीच. गरिबांपर्यंत ब्लँकेट्स पोचली याचंच मला खूप समाधान वाटलं. तीन चार दिवसांनी घरी परत येताना शेजारच्या बंगल्याच्या सिक्युरिटी गार्डजवळ मी तसंच ब्लँकेट पाहिलं. कुतूहल म्हणून मी त्याला विचारले तर तो बोलला, दोनशे रुपये किंमत आहे. चाळीवर एक जण विकायला आला होता, त्याच्याकडून घेतलं. पाचशे रुपये किंमत आहे त्याच्यावर, पण मला स्वस्तात मिळालं. छान आहे ना साहेब? मला धक्काच बसला. संस्थेच्या लोकांनी फुकटात मिळालेली ब्लँकेट स्वस्तात विकून टाकली होती, असाच त्याचा अर्थ होता. मी ताबडतोब संस्थेच्या सचिवाला फोन करून ऑफिसमध्ये बोलावून घेतलं आणि मी विषय काढला तसा तो चपापला. मग म्हणाला, असं आहे साहेब, आपण ज्यांना गरीब म्हणून फुकटात ब्लँकेट्स देतो ते कमी किमतीत दुसऱ्यांना विकून टाकतात आणि आलेल्या पैशाची दारू पितात. हा मला आता दुसरा धक्का होता. कोण खरं आहे आणि कोण खोटं हे कळेल ना? मी त्याला जायला सांगितलं. नंतर मग मला कळलं की संस्थेने फक्त शंभर ब्लँकेट्स खरेदी करून त्यांचं वाटप केलं होतं. उरलेले पन्नास हजार त्यांनी अक्षरशः हडप केले होते. मला गरिबांविषयी वाटणाऱ्या कळवळ्याचा या लोकांनी गैरफायदा घेतला होता. मला त्याचा खूप संताप आला. मी पप्पांना सर्व सांगितलं. पप्पा म्हणाले, दुनिया ही अशीच आहे बेटा. समाजसेवेचा बाजार मांडलाय नुसतं लोकांनी. तरी पण तू निराश होऊ नकोस, यातूनही काहीतरी मार्ग निघेलच. मग मी ठरवले की आपण स्वतःच रात्री जाऊन ब्लँकेट्स वाटायची. एका रात्री मी ब्लँकेट्स गाडीत टाकून निघालो. शहराच्या बाहेर एका मोकळ्या जागी उघड्यावर काही जण झोपले होते. एक तरुण तंबाखू चोळत बसला होता. मी त्याला जाऊन विचारलं, कुणाला ब्लँकेट्स हवा आहे का? त्यानं माझ्याकडून रोखून पाहिलं आणि म्हणाला, कशाला सवय लावता साहेब आम्हाला अशा गोष्टींची. मी उडालोच. तो पुढे म्हणाला, अहो आम्ही गरीब माणसं, थंडी, ऊन, पाऊस सगळ्यांना आम्ही पुरून उरतो. बघा, तुम्ही इतकं स्वेटर जॅकेट घालून आलात आणि मी बनियानवर बसलोय. अहो साहेब, या शरीराचं जितकं तुम्ही लाड कराल तितकं ते त्रास देतं. जितका तुम्ही त्याला त्रास द्याल तितकं ते व्यवस्थित राहतं. आमच्या गोधड्यांनीच आमचं काम भागतंय साहेब. नको आम्हाला तुमची ब्लँकेट्स. अहो पण लहान मुलं, म्हातारे यांना नको का? मी प्रश्न केला. आमच्या मुलांची आणि म्हाताऱ्यांची आम्हालाही काळजी असते साहेब. त्यांची जबाबदारी आमच्यावरच असते ना.
माणूस वेगळा आणि प्रामाणिक वाटत होता, म्हणून मी त्याला संस्थेचा किस्सा सांगितला. तो म्हणाला, साहेब तुम्हाला सांगू का, आपल्या भारतात फुकट दिलेल्या गोष्टींची किंमत नसते लोकांना. तुम्ही संस्थेला फुकटचे एक लाख दिले, त्यांना त्यांची किंमत वाटली नाही, त्यांनी घपला केला. ज्यांना ती ब्लँकेट्स मिळाली ते गरजू नव्हते, त्यांनीही ती विकून टाकली असती, कारण त्यांना ती फुकट मिळाली होती. त्यांना त्यांची किंमत काय असणार? मी मार्केट यार्डात हमाली करतो. त्यातून मिळालेल्या पैशातून जर मी एखादी वस्तू खरेदी केली तर मला तिची किंमत जास्त कळणार. म्हणून म्हणतो फुकट काही देऊ नका. मी अवाक झालो. माणसांच्या मानसशास्त्राची चांगलीच जाण त्याला होत दिसत होती. मला स्तब्ध झालेला पाहून तो म्हणाला, साहेब तुम्हाला द्यायचंच असेल तर एकदम गरजू आणि लाचार माणसांना द्या आणि त्यांच्याकडून अगदी कमी का होईना पण पैसे घ्या. पण मी अशी माणसं कशी ओळखणार? मी म्हणालो. ते तुमचं काम नाही साहेब. आपण असं करू, तुम्ही मला रोज फक्त दहा ब्लँकेट्स द्यायची, मी ती गरजू माणसांना नेऊन त्यांच्याकडून मिळालेले पैसे तुम्हाला आणून देईल. तुम्ही मला फसवणार नाही हे कशावरून? तो हसला, म्हणाला, साहेब हाच तर प्रॉब्लेम आहे आपल्या देशात. करोडोंनी फसवणूक करणाऱ्या राजकारण्यांवर तुम्ही विश्वास ठेवता, त्यांना पुन्हा पुन्हा निवडून आणता. पॉश कपड्यातल्या भ्रष्ट अधिकाऱ्यांवर विश्वास ठेवता आणि समाजसेवेच्या नावावर लुटणाऱ्यांवर तुम्ही विश्वास ठेवता आणि गरिबांवर मात्र विश्वास ठेवत नाही. घाबरू नका साहेब, मी तसं काही करणार नाही. तो जे म्हणत होता ते खरंच तर होतं. मी निर्णय घेतला. ठीक आहे, तुमचं नाव काय? मी दहा ब्लँकेट्स त्याच्या स्वाधीन करत विचारलं. शंकर. या गोष्टीतला आता तीन वर्ष होऊन गेलीत. शंकर आता माझ्या फॅक्टरीत काम करतो. त्याच्यासारखा इमानदार माणूस मी पाहिला नाही. सामान्य माणसाचं मानसशास्त्र उत्तम समजणाऱ्या शंकरने फॅक्टरीतल्या कामगारांच्या समस्या सोडवल्या होत्या. तोट्यात चालणारी फॅ फॅक्टरी आता भरभराटीला आली. ब्लँकेट्सचं वाटपच नाही तर अन्नदान, वस्त्रदान असे अनेक समाजसेवेचे उपक्रम आम्ही राबवतोय. अनेक पुरस्कार आम्हाला मिळाले आहेत, पण आम्हाला त्याचं कौतुक नाही. तळागाळातील खऱ्या गरजूंपर्यंत आम्ही पोहोचतोय याचंच आम्हाला समाधान वाटतंय. मित्रांनो, आशा करते की दीपक तांबोळी लिखित ही कथा तुम्हाला नक्कीच आवडली असेल. अशाच छान छान कथा ऐकण्यासाठी आपल्या Manisha's Talk चॅनलला लाईक, शेअर आणि फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद. पुन्हा भेटूया.